सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार जोमाने प्रचार करत आहेत. याच अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार निर्मला पाचकंटी, महादेवी हिटनळी, संतोष संगा तसेच सुनील निंबाळकर यांच्या उपस्थितीत आज डोर टू डोर प्रचार मोहीम राबवण्यात आली. या प्रचार मोहिमेत कुर्बान हुसेन नगर, शास्त्रीनगर, वडार गल्ली, लोकसेवा हायस्कूल परिसर, इंदिरानगर, कुष्ठरोग वसाहत, माधवनगर, जांभमुनी हायस्कूल परिसर, पाटील नगर तसेच मुमताज नगर या सर्व भागांचा समावेश होता. उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची भूमिका, शिवसेना शिंदे गटाची धोरणे, आतापर्यंत करण्यात आलेल्या विकास कामांचा आढावा तसेच स्थानिक प्रश्न आणि समस्या याबाबत सविस्तर माहिती नागरिकांना देण्यात आली. यावेळी नागरिकांच्या अडचणी ऐकून त्यांचे निराकरण प्राधान्याने करण्यात येईल असा विश्वास उमेदवारांनी दिला. या डोर टू डोर प्रचार मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणी नागरिकांनी आपले प्रश्न मांडत सकारात्मक चर्चा केली. जनतेशी थेट संपर्क साधून विश्वास निर्माण करणे हा या प्रचार मोहिमेचा मुख्य उद्देश असून पुढील काळातही ही मोहीम अधिक प्रभावीपणे सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.